रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर मंडळी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहूया की एशियन पेंट्स ही जी कंपनी आहे तिने इन्व्हेस्टर्सला अगदी करोडो रुपये मिळवून दिले लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर. आणि पण आता मागच्या 4 ते 5 वर्षात काय घडलंय ते आपण इथे समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि याचबरोबर प्रत्येकाला असं वाटतं की मला चांगले रिटर्न्स मिळावेत, मला झटपट रिटर्न्स मिळावे, मी भरपूर श्रीमंत व्हावं, त्याच्यासाठीचा काही फॉर्म्युला आहे का तेही आपण इथे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर आपण स्क्रीनकडे वळूया, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही. तर पहा की एशियन पेंट्स ही जी कंपनी आहे तर त्यांचा आपण जर शेअर पाहिला तर साधारणतः 1 जानेवारी 1999 या दिवशी त्याची 11 रुपये 88 पैसे एवढी किंमत होती. ओके, आता 11 रुपये 88 पैसेच होती का तर नाही. बऱ्याचदा कसं असतं की IPO नंतर म्हणजे जेव्हा काही शेअर मार्केटमध्ये येतो त्याच्यानंतर बऱ्याचदा बोनस शेअर दिले जातात, त्या शेअरमध्ये स्प्लिट केले जातात, तर मग ती किंमत त्यावेळी जी काही डिफरंट डिफरंट असू शकते, जी काही इंट्रोडक्टरी प्राइस असते IPOच्या वेळेस. परंतु रिकॅल्क्युलेट करून जर प्राइस, आजची प्राइस जर पाहिली त्या मुवमेंटची, त्या जे काही शेअर्स एखाद्या व्यक्तीच्या हातात असतील तर त्या साधारणतः 11 रुपये 88 पैशाची ती प्राइस येते आहे. ओके, 1 जानेवारी 1999ला. आणि त्या परिस्थितीमध्ये किती शेअर्स आले असते आणि त्याचं आजचं काय व्हॅल्युएशन आहे हे आपण आता इथे जर पाहिलं तर साधारणतः 1 लाख रुपये एखाद्या व्यक्तीने जर त्या जानेवारी 1999 मध्ये गुंतवले असते, ओके, 11 रुपये 88 त्याची प्राइस असली असते, जसं मी तुम्हाला म्हटलं की रिकॅल्क्युलेट करून ही जी काही प्राइस येते, ओके, रिव्हर्स रिकॅल्क्युलेशन करून बोनस स्प्लिट आणि बोनस आणि स्प्लिट शेअर्स यांचं, तर साधारणतः आज त्या व्यक्तीच्या हातामध्ये शेअर्सचा जो काउंट असला असता तो साधारणतः असला असता 8418. ओके, आणि आज एशियन पेंट्सची जी काही किंमत आहे ती आहे 2266, म्हणजे जो शेअर 11 रुपये 88 पैशाला होता तो आज 2266 रुपयाला आहे. या परिस्थितीमध्ये आजचं जर त्याचं व्हॅल्युएशन पाहिलं, त्या 1 लाख गुंतवणुकीचं जर व्हॅल्युएशन पाहिलं तर ते जवळपास येतं 1,90,74,074,074 रुपये. ओके, म्हणजे जर रिटर्न्सच्या भाषेत पाहिलं तर जवळपास 19,000 पट रिटर्न, ॲब्सोल्यूट रिटर्न जर आपण पाहिले तर 1 लाखाचे जवळपास 1 करोड 90 लाख रुपये झाले, म्हणजे 19,000 पट रिटर्न जे आहे ते ॲब्सोल्यूट रिटर्न्स या एशियन पेंट्सनी मिळवून दिलेले आहेत. ओके, आणि शिवाय जर CAGR जर पाहिला याचा, म्हणजे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ जो मी नेहमी म्हणत असते 12-15 टक्क्याचा, तर तो 23 टक्क्याचा CAGR, 23.37 टक्क्याचा CAGR जो आहे तो एशियन पेंट्सने त्यांच्या इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेला आहे, म्हणजे अप्रतिम रिटर्न्स खरं तर मिळवून दिलेले आहे. परंतु आता एशियन पेंट्स हे इतक्या पद्धतीचे रिटर्न्स मिळवून देऊ शकतं का? मागच्या जर तुम्ही साधारणतः पाहिलं इथे आपण स्क्रीनरच्या वेबसाईटवर येऊया, तर साधारण या चार्टवर जर आपण पाहिलं तर जवळपास मागच्या 4 वर्षामध्ये जवळपास 2021 डिसेंबर 21 पासून हा शेअर साधारणतः आजपर्यंत देखील म्हणजे साधारणतः याच प्राइस रेंजमध्ये, खालची रेंज जर आपण पाहिली, सपोर्टची रेंज पाहिली तर जवळपास 2400, 2300, 2200 ते 2400 ची हा त्यांचा सपोर्ट आहे. आणि साधारणतः वरची जी त्याचा रेझिस्टन्स पाहिला तर 3500, म्हणजे याच रेंजमध्ये साधारणतः 700च्या रेंजमध्ये तो टॉपला अपडाऊन करत आहे. ओके, म्हणजे कुठलीही ग्रोथ या मागच्या 4 वर्षात जर एखाद्याने गुंतवणूक केली असेल तर त्याच्यामध्ये फारसे रिटर्न्स त्यांना मिळाले नसते. ओके, तर हे का घडतं आहे, नक्की याचं रिझन काय आहे हे इथं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, बरोबर. आणि त्याच्याबरोबर मी दुसरं जे म्हटलं की आज मला जसे 19,000 पट जे काही रिटर्न मागच्या 25 वर्षात जर मला या शेअर्सने मिळवून दिले तर अशाच पद्धतीने मी अशा अब्जोपती होऊ शकते का जर आज एशियन पेंट्समध्ये गुंतवणूक करून, हे इथे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर पहा की मंडळी की याच्यामध्ये जर एशियन पेंट्स या कंपनीचं जर मार्केट कॅप म्हणजे ही पेंट सेक्टरमधली, पेंटिंगचं जे काही सेक्टर आहे, पेंट्स विकणारे, तर याच्यामधली ही मार्केट लीडर कंपनी आहे. त्यांचं मार्केट कॅप आज जर पाहिलं तर ते आहे जवळपास 2,17,570 करोड. म्हणजे जर दुसऱ्या भाषेमध्ये पाहिलं तर भारताच्या आपण असं म्हणू शकतो की कानाकोपऱ्यापर्यंत एशियन पेंट्सने त्यांचं मार्केट पसरवलेलं आहे. इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी तो बिझनेस इथे उभा केलेला आहे. ओके, आणि बाकी जर याचे पॅरामीटर्स पाहिले तर आज जसे आपल्याला स्टँडर्ड पद्धतीने शिकवलं जातं की ROC 15 ते 20च्या वर असेल, ROE 15 ते 20च्या वर असेल तर तुम्हाला हा शेअर जो आहे तो चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स मिळवून देईल. ओके, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ROC देखील याचा 25 म्हणजे return on capital equity, return on capital invested आहे ROC जर आपण पाहिलं तर म्हणजे काय की जे काही याच्यामध्ये इक्विटीची काही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याचबरोबर डेट जी काही म्हणजे त्याच्या ज्या प्रमोटर्सने काही कर्ज घेऊन काही इन्व्हेस्टमेंट केली असेल या बिझनेसमध्ये आणि त्याचबरोबर इक्विटी इन्व्हेस्टर्सने जे काही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ही टोटल जी काही इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यावर जे काही रिटर्न्स मिळतात ते म्हणजेच ROC, तर हा ROC जवळपास 25.7% आहे असं इथे दाखवतंय. आणि ROE म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी कॅपिटल, जे काही इक्विटी हे अगेन इक्विटी इन्व्हेस्टर्सच्या म्हणजे आपल्यासारखे जे शेअर होल्डर्स आहेत त्यांच्या महत्वाची, त्यांच्या कामाची ही गोष्ट, तर ते इथे दाखवते की जवळपास 20.6% ROE या शेअर्स हा मिळून देतोय. ओके, हे आपल्याला दिसतंय ROC ROE ह्या खूप सुंदर आपल्याला दिसतंय. परंतु जर रिटर्न्सच्या भाषेत पाहिलं तर एखाद्याने जर डिसेंबर 21 मध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल साधारण 3-3,500 या प्राइस रेंजला, ओके, इथे जसं आपण पाहतोय तर साधारणतः डिसेंबर 21 मध्ये 3,300च्या रेंजमध्ये हा शेअर होता डिसेंबर 21 मध्ये, आणि तो आज मात्र जो आहे तो साधारणतः आहे 2200च्या रेंजमध्ये. म्हणजे पहा की ROC आणि ROE एवढं सुंदर आहे तरीही मार्केटमधले या रिअलिटीमध्ये या शेअरने कुठलेही रिटर्न्स मिळवून दिलेले नाहीयेत. ओके, तर याचं कारण नक्की काय आहे? तर मंडळी पहा की याचं कारण जे आहे तर तुम्ही जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचं की म्हणजे की ही कंपनी जी आहे ती मार्केट लीडर आहे. यांच्यामध्ये जसं मी नेहमी म्हणत असते की सेल्स is the king, आणि त्याच्यामध्ये सेल्स म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की सेल्स ग्रोथ. ओके, तुमचा जेवढा सेल्स जो आहे तो तुम्ही जेवढा वाढवू शकता, चांगल्या पद्धतीने जेवढी त्या सेल्समध्ये ग्रोथ येईल, तुमचा बिझनेस जो आहे जेवढा चांगल्या पद्धतीने ग्रोथ होईल, म्हणजे वाईट वाय मागच्या वर्षी जर मी 1000 रुपयाचा माल विकला असेल तर या वर्षी मी जर 1000 रुपये साधारणतः 1500 रुपयाचा माल विकला तर त्याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये झाली 50% सेल्स ग्रोथ झाली. ओके, तर ते जर मी करू शकले तर याला हा जो बिझनेस आहे तर आपण म्हणू शकतो की हा बिझनेस खूप चांगल्या पद्धतीने रन होतोय. परंतु इथे या वर्सेस इथे जर आपण एशियन पेंट्समध्ये पाहिलं तर सेल्स ग्रोथ जी आहे ती फक्त साधारणतः इथे अगदी 2020 पासून 5%, 7%, फक्त 22 मध्ये जे आहे ते 34% ग्रोथ याच्यामध्ये आली होती आणि त्याच्यानंतर 23 मध्ये 18.5% ग्रोथ आहे. मार्च 24 मध्ये 2.92% सेल्स ग्रोथ आहे फक्त, आणि मार्च 2025 मध्ये हा जो बिझनेस आहे तो मायनस मध्ये, म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी जर 35,495 करोडचा सेल्स केला होता तर या वर्षी ते फक्त 33,906चा माल विकू शकले आहेत. ओके, म्हणजे जे काही ते आता मुख्यतः एशियन पेंट्स तुम्हाला माहिती असेल की मुख्यतः त्यांचा जो मुख्य बिझनेस आहे जवळपास 90% जो रेव्हेन्यू येतो त्यांचा तो येतो वेगवेगळे पेंट्स, डेकोरेटिव्ह पेंट्स विकून. मग ते काही ते इंडस्ट्रीला विकतील किंवा काही रिटेलर्सला विकतील, B2B business आहे. तर अशा बरेच इंटरनली त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईप्सच्या बिझनेसमध्ये ते आहेत इंटरनली. परंतु आपण जर वरच्या वर पाहिलं तर साधारणतः डेकोरेटिव्ह पेंट्स मधला 90% बिझनेस आहे आणि ते थोडं कुठे ना कुठेतरी एक नवीन डिव्हिजन त्याच्यामध्ये त्यांनी ऍड केलेली आहे की बाथरूम फिटिंग्स आणि दुसरं म्हणजे की टँडम फर्निचर जे असतं, किचन फिटिंग जे आहे त्याच्यामध्ये स्लिक हा त्यांचा जो ब्रँड आहे तर त्यामध्ये देखील ते कुठे ना कुठेतरी एक एशियन पेंट्स एक नवीन प्रॉडक्ट ऍड करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्यांनाही कळलं की आपण आता पूर्ण भारतभर पोहोचलेलो आहोत, अजून किती याच्यामध्ये ग्रोथ करणार आहोत. ओके, तर त्यामुळे याच्यामध्ये जो काही याचा सेल्स जो आहे तो कमी झालेला आहे. एकतर हा सगळ्यात मोठा आहे की म्हणजे मागच्या 3 ते 4 वर्षापासून फार विशेष सेल्स ग्रोथ याच्यामध्ये येत नाहीये. दुसरं जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की भयंकर कॉम्पिटिशन आलेली आहे. म्हणजे आज नवीन आदित्य बिर्लाचा नवीन ब्रँड याच्यामध्ये येऊ पाहतोय, त्याच्यानंतर बरेचसे खूप सारे कॉम्पिटिटर्स यांना इथे मार्केटमध्ये आलेले आहेत आणि हेही कुठे ना कुठेतरी त्यांचा तो मार्केट शेअर जो आहे तो कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, हाही त्यांच्या ग्रोथला कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट करत आहे.
बरोबर. तर यामुळे आपल्याला दिसतंय की एशियन पेंट्समध्ये ग्रोथ येत नाहीये आणि म्हणूनच हा शेअर मूव्ह होत नाहीये. ओके, तर इथे जसं आपण पाहिलं की 3 वर्षामध्ये, मागच्या 3 वर्षात फक्त 5 वर्षाचे 5 टक्क्याची, जे मागे मी तुम्हाला सांगितलं परवा की जो काही स्काय गोल्डचा शेअर जो होता आपण मागच्या 2 ते 3 दिवसापूर्वी डिस्कस केला, तर त्याने जवळपास 62% त्यांची CAGR sales growth होता. तर त्याच वर्सेस इथे 3 वर्षामध्ये फक्त 5% CAGR sales growth आहे. So this is the main difference की हा सेल्स शेअर वाढत का नाहीये, प्राइस वाढत का नाहीये. ओके, तर याच्यामध्ये तरी जरी तुम्ही पाहिलं तर प्राइस टू अर्निंग रेशो म्हणजे आजही लोक याला 55 रुपयाचा जो काही आहे याचा स्टॉक पी आहे, म्हणजे प्राइस टू अर्निंग, म्हणजे याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी मार्केटचं हे परसेप्शन असतं की हा जो शेअर आहे तो आम्हाला चांगले रिटर्न्स मिळून देईल आणि याच्यामधनं आम्ही चांगल्या पद्धतीने पैसा मिळू, म्हणून याचा जो पी आहे तो फारसा कमी होत नाहीये. जवळपास अजूनही तो 55% <clears throat> P ला इथे आहे, मीडियन पी ला आहे तो. तसं जर आपण पाहिलं तर ज्याचं जे काही लॉंग टर्मचा जो पी पाहिला तर त्याच पीच्या लेवलला इथे आहे हा. परंतु कारण याचं रिझन आहे की कुठे ना कुठेतरी त्यांचं डिव्हिडंड देत राहतात आणि म्हणूनच तो त्या पीलाच अजून आहे. ओके, मात्र सेल्स ग्रोथ जी आहे ती -4% आहे आणि म्हणून इथे हा जो शेअर आहे तो वाढत नाहीये. तर आता पुढचा मुद्दा की मग मला जर चांगल्या पद्धतीने मार्केटमधनं रिटर्न्स मिळवायचे असेल, मला जर डायरेक्ट इक्विटी म्हणजे मला म्युच्युअल फंडचा मार्ग न स्वीकारता मला कुठेतरी कुठे खतरों के खिलाडी बनायचं असेल आणि मला स्वतःच स्वतः ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करायचं असेल शेअर मार्केटमध्ये, तर त्या परिस्थितीमध्ये मी चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी मी काय करू शकते? तर पहा की याच्यासाठी एक मी म्हणेल की एक 3 ते 4 मुद्दे जे आहेत ते फार महत्वाचे आहेत. आणि ते पहा की सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्ही ज्या सेक्टरमध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करत आहात तर त्या सेक्टरमध्ये तो सेक्टर जो आहे तो एकतर रनिंग सेक्टर असला पाहिजे. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही म्हणताल की लॉंग टर्म मी इन्व्हेस्टमेंट करेल आणि मी विसरून जाईल, तर असं तुम्ही ऍक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट करताना चालणार नाही, लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं, डीमार्टचं उदाहरण दिलं होतं की डीमार्टचा आता एक जो काही आहे बिझनेस मॉडेल हळूहळू त्याचं बदलत चाललेलं आहे किंवा जो काही डीमार्टने म्हणजे आपण जर पाहतो की रिटेल पर्चेसिंग जे आहे ते हळूहळू जे तिथे स्टोअरमध्ये जाऊन पर्चेसिंग जे आहे लोकांचं हळूहळू कमी होत चाललेलं आहे, ऑनलाईन कडे मोड वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे डीमार्टच्या शेअरला कुठे ना कुठेतरी आज इम्पॅक्ट येत आहे. तर प्रत्येक बिझनेसला या पद्धतीने कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट येण्याची शक्यता असते आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करता त्यावेळी तुम्ही असं चालणार नाही की मी हा शेअर घेईल आणि विसरून जाईल. त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला त्याची सेल्स ग्रोथ काय आहे हे पाहणं गरजेचं आहे, बाकी बिझनेसचे पॅरामीटर्स काय आहेत हे पाहण्याचं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही विशेषतः ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करत असाल तर मुख्यतः सेक्टर कुठला आहे, तर जसं आता पहा की सध्या रिन्युएबल एनर्जी, रिन्युएबल म्हणजे सोलर एनर्जी सेक्टर्स आहे किंवा विंड एनर्जी याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे पहा की जेव्हा रिन्युएबल एनर्जी वापरली जाते, जेव्हा सोलर एनर्जी कुठे ना कुठेतरी जर ती आता बऱ्याचशा राजस्थान किंवा जिथे हाय काय म्हणतात भरपूर ऊन पडतं, तर अशा ठिकाणी मोठं मोठं सोलर फार्मिंग केलं जातं आणि तिथून जर ही एनर्जी ट्रान्समिट करायची असेल आपल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, तर या परिस्थितीमध्ये लागतात ट्रान्समिशन लाईन्स. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की जर रिन्युएबल एनर्जी जर ट्रान्समिट करायची असेल, कारण तुम्हाला माहिती असेल की सोलर एनर्जी जी आहे ती 0.5% म्हणजे जेव्हा सन असतो तेव्हाच ती अवेलेबल असते, तर त्यामुळे ट्रान्समिशन लाईनचा जो खर्च आहे तो जवळपास डबल किंवा टिबल यामध्ये करावा लागतो त्याच्यासाठी, जे काही जनरेशनसाठीचा जो काही खर्च आहे त्याच्यामध्ये. ओके, तर तो जो एक म्हणजे ट्रान्सफॉर्मरचा जे काही सेक्टर आहे, त्याच्यानंतर ट्रान्समिशन लाईन ज्या लागतात तो एक सेक्टर आहे. त्याच्यानंतर दुसरं एक म्हणजे की लीज. आजकाल कसं झालंय की प्रत्येक कंपन्यांना एक त्यांना लायबिलिटी नकोय की आम्ही प्रॉपर्टी घेतो आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून मग आमचं ऑफिस उभं करतो. त्याच्याऐवजी लोक काय की प्रिफर्ड करायला लागलेले आहेत की एक रेडीमेड एखादं ऑफिस बनलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही आमचं सेटअप पाहिजे तेवढे दिवस ठेवतो आणि नंतर आम्ही तो कॅन्सल करून टाकतो, जेवढे वर्ष आहे तेवढ्या वर्ष वापरून. तर या पद्धतीचं लीज ऑफिसिंग जे आहे, लीज स्पेसेस जे आहेत, तर ते एक सेक्टर एक आता नवीन उदयास येत आहे. त्याच्यानंतर आपलं नेहमीचं बँकिंग आणि NBFC हे नेहमीचे सेक्टर्स आहेत. आता सध्या मागच्या 3-4 वर्षामध्ये त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी मुवमेंट नव्हती, हे तुम्हाला सांगते. कारण का की रेपो रेट, आपले रेपो रेट जे आहे ते हाय याला जाऊन बसले होते, त्यामुळे लोकांनी लोन घ्यायचं कमी केलं होतं. हे सगळे त्याला कुठे ना कुठेतरी कारण असतात आणि म्हणून पण आता ते परत एकदा मूव्ह व्हायला चालू होईल. जे काही मायक्रो फायनान्सचं सेक्टर आहे किंवा बँकिंग सेक्टर आहे, नॉन बँकिंग फायनान्स सेक्टर आहे, त्याच्यानंतर कोर बँकिंगचं, तर हे काही सेक्टर जे आहे ते आता ह्या पुढच्या 3 ते 4 वर्षात चांगल्या पद्धतीने चालतील अशी आपण अपेक्षा करू शकतो. तर सांगायचा मुद्दा काय की चांगलं सेक्टर जे आहे ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करताना ते तुम्हाला निवडणं हे महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे की या सेक्टरमधली काम करणारी एक छोटी कंपनी, जसं पहा की एशियन पेंट जेव्हा 2000 साली कोणी जेव्हा इन्व्हेस्ट केली असेल, मला वाटत नाही की फार लोकांना ती एशियन पेंट्स माहिती असेल. ओके, तर ज्यांनी एशियन पेंट्समध्ये त्यावेळी विश्वास ठेवून मॅनेजमेंटवर त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर त्यांनी आज तो पैसा बनवला. तर त्याच पद्धतीने आपल्याला अशी कंपनी शोधायची की त्या सेक्टरमध्ये ती लीडर आहे आणि खूप चांगलं काम करते, मॅनेजमेंट वॉक अँड टॉक करते. जसं मी नेहमी म्हणत असते की मॅनेजमेंट एक्झिक्युशन जे काही आम्ही सांगतोय की आम्ही असं असं एक्झिक्युशन करू आणि ते करून दाखवतोय, तर अशा पद्धतीच्या कंपन्यांमध्ये शोधून आपल्याला त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. तिसरं म्हणजे की जसं मी म्हटलं की सेल्स is the king, ती आणि सेल्स ग्रोथ, सेल्सपेक्षा सेल्स ग्रोथ, की दर वर्षाला मॅनेजमेंट साधारणतः जसं आपल्या मी म्हटलं की GDP जो आहे आपला साधारणतः 6 ते 7 टक्क्याचा GDP आहे आणि इन्फ्लेशन जे आहे ते 6 ते 7 टक्क्याचं आहे, म्हणजे साधारणतः आपलं 14 टक्क्याचं आपलं ग्रोथ इंजिन आहे. तर त्याच्या वर्सेस ही जी कंपनी आहे ती साधारणतः About 20 to 30% sales growth ती आणतच असली पाहिजे. ती जो बिझनेस जो करतीये त्याच्यामध्ये ग्रोथ येणंच अपेक्षित आहे, तरच त्या कंपनीची ग्रोथ होणार आहे, अदरवाईज नाही. कारण परत फंडा तोच आहे की जर तुम्ही सेल्स ग्रोथ करणार नाहीये तर तुमचा जो काही खर्च जो आहे तुम्हाला तुमचा ऑपरेशन्सचा तो तर वाढणार आहे, तुमचे एम्प्लॉईज आहेत तो त्यांचा खर्च वाढणार आहे, तुमची जी काही मशिनरी आहे त्याचं डिप्रिशिएशन होत जाणार आहे. तर त्या परिस्थितीमध्ये तुमची जर सेल्स ग्रोथ झाली नाही तर तिथे कुठेतरी कुठे ना तुमच्या मार्जिनवर इम्पॅक्ट येणार आहे आणि मग तुमचा सेल्स जो काही नेट प्रॉफिट जे आहे ते तुमचं वाढणार नाहीये, बरोबर. तर म्हणून सेल्स ग्रोथ येणं इथे गरजेचं आहे. पुढचं जसं मी म्हटलं की मार्जिन, याच्यामध्ये मार्जिन जे आहे ते मार्जिन ती कंपनी मेंटेन करता येईल, त्यांना करता येणं गरजेचं आहे. की शेवटी बिझनेस करता ते म्हणजे कुठे ना कुठेतरी प्रॉफिट काढता आलं पाहिजे, म्हणजे नेट प्रॉफिट त्यांना जे काही आहे ते काढता आलं पाहिजे. तर त्यांचं जे काही डेट घेतलेलं आहे ते देऊन, त्याच्यानंतर डिप्रिशिएशन कॉस्ट खर्च करून, त्याच्यानंतर जी काही मालाची कॉस्ट आहे, एम्प्लॉईची कॉस्ट आहे, हे सगळी कॉस्ट जाऊन त्यांना जे काही मार्जिन मिळतंय, तर एक आहे की एबिटा मार्जिन आहे, दुसरं आहे नेट मार्जिन, पॅट मार्जिन. म्हणजे हे पॅट मार्जिन अगेन आपल्या इक्विटीच्या इन्व्हेस्टर्सच्या कामाची गोष्ट. तर हे मार्जिन जे आहे त्यांना मेंटेन करता आलं पाहिजे, वाढवता येता आलं, जेवढं कंपनी एक्सपांड करते तेवढं त्यांना ते ग्रो करता आलं पाहिजे. चौथं म्हणजे जसं रेग्युलर जे काही दिलेलं आहे, ROE चांगला असला पाहिजे, ROC. आता बऱ्याचदा असं होतं की जसं झोमॅटोच्या केसमध्ये की जो तुम्ही सुरुवातीचं जेव्हा शेअर वाढायला सुरुवात झाली तेव्हा तो ROE आणि ROC आपल्याला लिटरली मायनसमध्ये दिसत होता. याचं कारण काय की त्यांचं जे पॅट जे होतं, नेट प्रॉफिट जे होतं ते निगेटिव्ह मध्ये होतं. निगेटिव्ह मध्ये असेल तर बाकीचं हे काही गोष्टी काढताच येत नाहीत. परंतु म्हणून आपल्याला त्या बिझनेसची इंटरनली कसं वर्क होतंय ते आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही कॉन कॉल्स त्याचे वाचले पाहिजेत. हे सगळं रिडिंग तुम्ही जर केलं, हा अभ्यास जर तुम्ही केला तरच तुम्हाला त्याचा त्या बिझनेसमध्ये इंटरनली काय चाललं हे कळू शकतं. आणि शेवटची गोष्ट म्हणजे कोणी त्याच्यामध्ये FII investors म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स किंवा DII की डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे म्युच्युअल फंड्स वगैरे हे लोक कोणी इन्व्हेस्ट करतायत का, हेही आपण कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये हा एक छोटासा पॅरामीटर त्याच्यामध्ये असू शकतो. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला बिझनेस अनालिसिस ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करताना जर आला तर त्या परिस्थितीमध्ये शक्यता जास्त आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीचे रिटर्न जे आहे ते मार्केटमध्ये बनवू शकताल. मल्टी बॅगर रिटर्न्स तुम्ही याच्यामधून बनवू शकताल. शॉर्ट टर्म मध्ये देखील खूप मोठी वेल्थ तुम्ही इथे उभी करू शकताल. तर अशा पद्धतीने आशा करते की एशियन पेंटचा शेअर आता का चालत नाहीये हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि दुसरं म्हणजे की तुम्हाला जर मल्टी बॅगर असेल रिटर्न बनवायचं असेल तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.